हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. हे असा बाजार आज काहीतरी वेगळं करायचे, असा बाजार का घेऊन बसले असा प्रश्न पडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे मशीनचे उरलेले थोडे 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 छोटे छोटे तुकडे आहेत, हे मी मम्मीकडून आणले होते आणि आज याच्यातले छान छान असे कलर निवडून निवडून काढलेत मी. दोन चार कलर काढलेत, पण इथं आपल्याला दोनच कलरचा उपयोग येणार आहे. हे असा हिरवा कलर आणि ते गुलाबी कलर व्हिडिओमध्ये दिसत आहे ते लाल, ते गुलाबी, पण ते लालच कलर आहे. आता सण म्हणलं की आपल्याला घटाचं तर काम पडतेच आणि सणावारांमध्ये फुलं असतीलच अशी काही गॅरंटी नाही. आणि डेलीसाठी पण आपण मंदिरामध्ये आपल्याकडे एकतरी छोटा का होईना घट असतोच. तर आज आपण घटासाठी काहीतरी बनवू, फुलांची पण गरज पडत नाही आणि सुंदर असं असं वाटतं की आपण घरीच फुलं बनवलेली आहेत. घरच्याच फुलांचा हार आहे तो, ओळखायला पण येत नाही की कपड्यांचा केलेला आहे म्हणून. हे मस्त अशा लांब लांब छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घेतल्या मी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पट्ट्या कट करून घ्यायच्या. एकदाच अशा लांब लांब जर कट करून घेतल्या तर करायला सोपं जाते, म्हणून मग मी एकदाच कट करून घेते. लांब लांब पट्ट्या कट करून घेतल्या आणि हे दाखवल्याप्रमाणे असे फोल्ड करून घेतलं. एकदाच फोल्ड करून घेतलं तर मस्त कळ्या बनतात त्याच्या आणि एकदाच खूप साऱ्या बनतात. याच्यासाठी खूप साऱ्या कळ्या लागतात. जेवढं दाट करसाल तेवढं खूप सुंदर दिसते. शेवटी बघसालच तुम्ही, जेवढं दाट असेल तेवढं छान दिसते. एक्स्ट्राचा दोन्हीकडचा भाग काढून घेतला मी आणि जे फोल्ड केलेले जॉईंट होते ते जॉईंट पण काढून घेतले. मस्त अशा छोट्या छोट्या कळ्या झाल्यात आता. त्याला असं डबल एकदा फोल्ड करून घ्यायचं ते जॉईंट काढून आणि एक्स्ट्राचा कपडा काढून ते काढून घेतलं की लगेच असं पाकळीसारखा आकार कट करून घ्यायचा दोन्हीकडं, दोन्ही साईडनी गोल आकार, छोटंसं गोल करून घ्यायचं दाखवल्याप्रमाणे. सांगितल्यावर लक्षात येणार नाही, पण हे असं दाखवल्यासारखं कट करून घ्यायचं. छान होतं ते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो हा हार. कशाला पण आपण वापरू शकतो, हार म्हणता येणार नाही. हे अशा पट्ट्या दिसतात सगळ्या, हे कळ्या दिसतात. हे छान अशा खूप साऱ्या कळ्या कळ्या कट करून घ्यायच्या, छोट्या छोट्याच, जास्त मोठ्या नाही छान दिसत. आपल्याला जेवढे कलर ॲड करायचे तेवढे पण कलर ॲड करू शकतो आपण, पण मला दोनच कलरच्या करायच्या होत्या, त्याच्यामुळे मग मी दोनच कलर घेतले. जास्त कलर घेतले तरी उठावदार कलर जास्त, डार्क कलर जास्त घेतले तरी पण छान दिसतात किंवा एका कलरचं पण छान दिसते.
ह्या अशा सगळ्या कळ्या मग नंतर मग मी कट करून घेतल्या. अगोदर लांब लांब पट्ट्या हिरव्याच्या पण आणि या गुलाबीच्या पण कट करून घेतल्या होत्या. आणि एकदा बघितल्यावर लक्षात येणार नाही म्हणून मग मी पुन्हा एकदा दाखवते. हे पुन्हा एकदा असं फोल्ड करून घ्यायचं आणि दोन्ही साईड करून कट करून घ्यायचं छान असं गोल आकारात पाकळीसारखं, जेणेकरून ते छान दिसेल. सगळ्या कळ्या जर सेम असतील तर दिसायला पण व्यवस्थित दिसते आणि छान पण दिसते, उठून दिसते ते लावल्यावर. अशा मस्त मग मी सगळ्या एकदाच कट करून घेतल्या, लाल हे गुलाबीच्या आणि हिरव्याच्या. हे बघू शकता तुम्ही सगळ्या लाल आणि हिरवा, गुलाबी आणि हिरवा कलर, सॉरी शेव लाल लालच यायला माझ्या तोंडात. ह्या अशा कळ्या कट करून घ्यायच्या, व्यवस्थित सगळ्या सेम सेमच करायच्या हे दाखवल्याप्रमाणे. आणि नंतर सुई आणि दोरा घ्यायचा आणि ते कळी अशी फोल्ड करून मधोमध वळून घ्यायची सुईमध्ये. फोल्ड करून मधोमधच ओवायची, जेणेकरून छान दिसेल ते. हे जसं दाखवल्याप्रमाणे तसं फोल्ड करून घ्यायचं. तुम्हाला असं काही काही कपड्याचं करायला आवडते का नक्की सांगा मला. आवडत असेल तर माझे व्हिडिओ नक्की बघत जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे असं दोन दोन तीन वेळा फोल्ड करून असं एकावर एक पूर्ण एकावर एकच कळ्या आल्या पाहिजेत. अशा सगळ्या कळ्या होऊन घ्यायच्या, जेवढ्या आपण बनवल्यात तेवढ्या. जेवढं दाट बनवलं तेवढं सुंदर दिसते, खूप सुंदर दिसते हे बनवल्यावर, बघसालच तुम्ही शेवटी. या अशा उरलेल्या कपड्यापासून तर छोट्या छोट्या कपड्यांचा वापरही काही होत नाही, पण याच्यापासून आपण खूप काही छान बनवू शकतो. छान अशा कळ्या गोल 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 अशा ओवून घ्यायच्या, एकावर एकच ओवायच्या. गुलाब मी हिरवा कलर खाली छान दिसते म्हणून अगोदर हिरवा ओवून घेतला, नंतर मग गुलाबी ओवला आणि पुन्हा मग अजून हिरवा ओवला आणि पुन्हा अजून मग नंतर ते गुलाबी ओवून घेतला. हे असं दाखवल्याप्रमाणे. हे कूलरची हवा चालू होती त्याच्यामुळे ते उडत आहे, पण खूप छान दिसते घटाला लावल्यावर. हे सगळ्या अशा एकावर एक ओवून इकडे तिकडे नाही जाऊ द्यायच्या, एकावर एकच घ्यायच्या. घटाला हाराची पण गरज पडत नाही. आणि डेली तर आपल्याकडं मंदिरामध्ये घट असतोच एखादा तरी, छोटा का होईना. छोटा जर घट असेल तर छोट्या कळ्या करायच्या. माझ्याकडचा तांब्या थोडा मोठा होता त्याच्यामुळं मग मी थोड्या मोठ्या मोठ्याच घेतल्या.
सगळ्या एकावर एक होऊन गेले, जास्त वेळ पण लागत नाही, जास्तीत जास्त अर्धा तास खूप झाला. आणि जर धरायला जर कोणी असेल जवळ तर मग लवकर लवकर हे होते. हे उड उडू लागले त्याच्यामुळे थोडा मला जास्तच वेळ लागला. हे अशा पद्धतीने दिसायला फायनल लुक त्याचं. आणि घटाला लावून घ्यायचा. हे घट हळदी कुंकू लावून घट बनवण्यासाठी करण्यासाठीच ठेवला होता मी. हे छान असं सगळीकडं व्यवस्थित करून घ्यायच्या आणि घट झाला आपला तयार. खूप सुंदर दिसते. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर घट दिसायला ते. जास्त जितक्या दाट कळ्या लावल्या तितकं छान दिसते हे. आणि कलर कलर घेतले तरी पण छान दिसते. एका कलरचं पण खूपच सुंदर दिसते. दोन कलर असतील तरीही काही नाही. हे नारळ ठेवल्यावर तर खूप छान दिसते. नारळाचं पण वस्त्र येते मला. नारळाचं वस्त्र आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. बाय.